आपल्या महाविकास आघाडीने महाराष्ट्रामध्ये घवघवीत यश मिळवलं आणि आपणा सर्वांच्या समोर पहिल्यांदाच एकत्रितपणाने येते. या घवघवीत यशामध्ये शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, चंद्र पवार पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, समाजवादी पक्ष, शेतकरी आप हा पक्ष, आम आदमी पार्टी, त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या विविध संघटना ज्यांनी प्रचारामध्ये प्रचंड मोठी कामगिरी बजावली, जनजागरण केलं, खास करून निर्भय बनो ही जी संघटना आहे डॉक्टर विश्वंभर चौधरींची, निखिल वागळे असतील, आधी ॲडव्होकेट सरोदे असतील किंवा महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या संघटना, सामाजिक संघटना ज्यांची नावं प्रचंड मोठी यादी आहे, त्या सर्वांनी मिळून महाराष्ट्रात जनजागरण करून आज महाराष्ट्रातला हा विजय प्राप्त झालेला आहे.